गाईस, पोचलो आम्ही आणि पहिली भेट घेऊ नवरदेवाची. नवरा आताच भेटल.
नवरदेवाला चापटी घेस.
नाही, नंतर काही भेटणार नाही. ए, मॅडमला सांगा सॅमी कालन शाला स्वराचा लवकर जा, जा लवकर, घंटा वाजवा जा. जा ना, घंटा वाजवून ये जा ना तुम्ही. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईज, आज मी चाललो टिटवाल्याला साखरपुऱ्याला आणि साखरपुरा कोणाचा ते पण आधीच सांगतोय मी. आपला मेकअप आर्टिस्ट सँडी म्हात्रे याचा साखरपुडा आहे. त्याच्या साखरपुड्याला चाललो आहे आणि तो माझा 2014-15चा मित्र आहे. तो पहिला फेसबुकला फेमस होता. त्याच्यानंतर त्याची आयडी हॅक झाली. आयडी हॅक झाल्याच्या नंतर त्यांनी फेसबुक आणि इंस्टाग्राम बंद केला. त्याच्यानंतर मग तो मेकअप आर्टिस्टमध्ये उतरला आणि तिथे तो सक्सेसफुल झाला आणि आज त्याचा आहे साखरपुडा टिटवाल्याला आणि मी चाललो आहे आता त्याच्या साखरपुड्याला. तर नक्की तुम्ही हा ब्लॉग बघत राहा. आणि आज हल्दीसुद्धा भरपूर आहेत आणि माझी भाची आहे रुही, तिचा पण आज वाढदिवस आहे. तसाच ऋतिक भंडारी, त्याचा बी सुद्धा वाढदिवस आहे, त्याला पण वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि रुहीला पण वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला, माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. मी निघतोय आता साखरपुड्याला जायला. आपल्यासोबत आहे मॅक्स. मॅक्स येतो, मॅक्सला घेतो आणि निघतो. चला गाईस, जसं फायनली आता मॅक्स सुद्धा आलेला आहे आणि मॅक्स गाडीमध्ये बसल्यापासून नुसता मच्छर हाकलतो, नुसता मच्छर हाकलतो. आणि रात्रीचा विषय काय झाला माहिती आहे की मी नाशिकला गेलतो काल, नाशिकशी आलो मी, मला काही माहीत नाही का गाडीची काच खुलली होती. पूर्ण गाडी बा खुल्ल्या खुल्ल्या बघता तर अख्खी मच्छर मध्ये भरलेली.
<laughs>
अजून बी मच्छरच आहे, अजून मच्छरच आहे.
बेकार मच्छर आहे, एकदम बेकार.
रास मच्छर आहे गाडी.
एखाद्याला ठेवला ना काम पेट त्याला या काय बोलतात ते, डेंगू.
खाल्ला. डेंगू होल, dengue.
Danger, danger.
Danger dengue hole. तर चला काय, चाललो आम्ही सँडी म्हात्रेच्या साखरपुड्याला, कारण की आम्ही जास्त काही ब्लॉगमध्ये बोलणार नाही. दोन तीन ब्लॉग एडिट करायचं ना तर इथंच मोबाईल फुल होल. आता गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पाचं दर्शन घेतो. तर चला आता आपल्या गाडीमध्ये कोण कोण येणार आहे ते बघूया. मला तर काही माहीत पण नव्हता काही येशू आणि रजनी येणार. पण फोन केला आणि मी मॅकला थांबलेलो.
फोन केला ना, ते लोकं झाले connect.
तर चला बोला, गाडी आपली खालीच जाणार, तर गाडी जा भरूनच जावा बोला.
नाही नाही, बरोबर आहे ना. आणि आपण जातो कुठेही जातो, कोणालाही घेऊन जातो.
आणि आपण कुठेही जातो, कोणाला घेऊन जातो. सेवा करणं आपला काम आहे, बरोबर. आज ते पण ओलाला जातील.
मग
1000-2000 रुपये त्यांच्या ओलाला जातील. अशी पण आपली गाडी खाली आहे तर गाडीने त्यांना घेऊन जाऊ.
येऊन जाऊन कसं बी जातं ना. आणि मजा करायला भेटतं मेन.
हा.
असं होतं ना. आणि मार्च महिना लागला आणि आता 14 दिवसांत मोजून होली आहे.
काय?
14 मार्चला.
हॅपी होली.
हॅपी होली तुम्हा सर्वांना पण हॅपी होली. मार्च महिना लागला आता.
कुठे जमून बिमून ठेवले का काही? अंगठी ना तर चेन.
तुझ्या आयला आता ज्यांची नवीन लग्न झाल्यान किंवा जमून राहिल्या त्यांना नारळ टाकायला.
चेन भेटेल.
और ना रोल.
पोर नारळ आमची आमचा वेळ एकदा बघू कोण असेल भाई, असेल तर कोणी DM BM करा कमेंट.
ओईचा.
अरे मच्छर नाही आहे DM केले जाय.
लय डेंजर मच्छर गाडी. गाईस, पोचलो आम्ही आणि पहिली भेट घेऊ नवरदेवाची.
अरे उंदर,
नवरा आताच भेटल, नाही नंतर काही भेटणार नाही.
अरे नवरदेवाला चापटी घेस नाहीये.
बस बस.
अरे भाई, तुम्ही अशी मेकअप करायला पाहिजे होती आज खतरनाक. उलट नवरा वालकाला नव्हता पाहिजे होता.
बरा सिंपल बरा होता आपला, सिंपल बरा मस्त.
हा हाय हा, हाय, एकदम मस्त, एकदम मजेत मजेत मजेत.
बुटांना पैसे ठेवले ना.
तर चला गाईस, आपला फॅन भेटायला लागेल.
50,000 रुपये ठेवले बोलतो नवऱ्यानी.
का?
बघ आता, नवऱ्यानी बोलतो 50,000ची हिंमत आहे बोलतो द्यायची.
ए, 50,000 देशील मंगला ना तू
मागला तर
आम्ही सांगला पोरीला, पोरीला सांगला.
समाज काही एक मेकअपची ऑर्डरच दिलीस तुम्ही.
तुला आता लाख रुपये द्यायला लागतील.
हा डबल.
ए,
हो पोरीवाल्या, तुम्ही ब्लॉग बघत असाल ना, तुम्हाला आता आम्ही येऊन सांगतो, नवऱ्याने सांगले 50,000 हिंमत द्यायची, तुम्ही लाख मागा.
आणि नवऱ्याने असं बी सांगितलंय, मी 50,000 दिले तर तुम्ही 1 लाख रुपये पण द्याल, बरोबर ना?
ते पोरीची इच्छा.
पण मी काय सांगतो, तुम्ही 50 दिले तर तुला काही वाटणार नाही.
बरोबर, 50 दिल्यावर लाख रुपये दिला पाहिजे त्यावेळी. हॅलो, डबलचा घ्यायला लागतं पोरीवाल्या.
हा तसा नाही, पण तुझी एक मेकअपची ऑर्डर जाईल ना.
हा बोल, पाठवले ना, पोच आहे.
चल बाहेर निघ, चल बस झाला, ये ऊन खाये. ए मॅडमला सांगा सॅमी कालन शाला स्वराचा लवकर जा, जा लवकर, घंटा वाजवा, जा जा ना, घंटा वाजून ये जा ना तुम्ही.
जाय लवकर जा, जा पटापट. शाळेची आठवण आली की तुला बघून?
हो, माझ्या टायमाला असं कपडं नव्हतं ना, खाकी पॅन्ट होती,
मग कुठलं ते सफेद खाकी RSS वाल्यांचं
खाकी पॅन्ट ना व्हाईट शर्ट होता.
ना, आमच्या इकडे आले गणेश विद्या मंदिर शाळेत ते ब्लॅक आणि
हा, बेल वाजली की समजा आता दुपार झाली, ताटली जायचं ना जेवायचा आपला खिचडी भात, लोणचा भेटला तर सुख, नाही तर खा खिचडी भात.
बरोबर बरोबर. त्या तर आणि शाळा जिल्हा परिषद शाळा आहेत आपल्या प्रत्येक गावामध्ये जिल्हा परिषद शाळा असते. हे पोरी बघताना मग कशा पोरी बघताना मग कसं सॅमी कालनला.
हे मामा मामाला मामाला ये झाला, लवकर बोलतो जायचा टेजवर.
कुठला तुमचं गाव, कुठला, कुठल्या गावांचं? वल वल
कुठला? टेमगर,
टेमगर वेगळा ना पाडा वेगळा का?
टेमगर भादवर एकच.
बारदवड हा त्या साईडला म्हणजे ज्या चला मग ज्या चला जोर टेमगर पाडा म्हणजे जेपीच्या गावातली.
हा, म्हणजे नवऱ्याच्या बाजूच आहेत.
खरं जेपीचा गाव बी टेमगरच आहे ना.
ये बाई ये, ये ना इकडे ये, ये. मग आता कशी येईल?
काय नाव तुझा?
नाव सांग. यो का ना ठेवले, फेकून द्यायचं असतं. फेक फेक बघू, फेक फेकून दाखव.
बघू फेकून दाखव. अरे ये नाव सांग तुझा दीदी,
या बघला का? नाव सांग, नाव सांग, मग तू व्हिडिओ मध्ये दिसशील उद्या ना.
काय नाव तुझा लवकर सांग.
गायत्री
गायत्री मंत्र खरं.
ताईचा सांगतान तुमचं आम्ही एक पण ब्लॉग बघायचं सोडित नाही. सध्या आम्ही टाकीत नाही, कमी टाकताव, पण बघतान जसा जेव्हा पण टाकतान तेव्हा बघतान.
पण जेव्हा पण टाकतो
योच प्रेम राहू दे, योच सपोर्ट राहू दे.
बर.
ए वाजवा तुम्ही.
<laughs> रुपांचा अभ्यास, शालेंचा अभ्यास चालू आहे आणि इकडं गँग आले. करा पोरा हो, जेवलं का?
ए, नवरा कोण लागतो बाई? मामा घे, मामाला सांग.
बोला भारत माता की. ए बेल वाजून या. ए पोऱ्या इकडे याचा डब्बा पळवला. ए पोऱ्या, हे डब्बा डब्बा घेतला इथे. हे पोरीचे माग. ए बाबू इकडे जा जा.
ए, जेवतं का?
काही नाही.
अरे, काही येतो. जरा.
गाईज, जाम नाचलो. रील्स नक्की बघा. करोल्या नवीन बघून घ्या तुम्ही. करोल्या बघा. या या भाड्याने करोले आणले दोन. या अजून दोन भाड्याने आणले. या या. आमच्या सँडीचा झाला. तुझा कवा? तुझा कवा? पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी. आपल्या भावाचा पुढच्या वर्षी आहे. स्माइल दे रे. पेरा निघाला बाहेर. भाई, तुझ्यासारख्यांनी 5000 टाकायला पाहिजे होत. ए सँडी, बुटा गायब. जा मग आता. रस्ता विस्ता आहे का तिकडे सीन? बघा, चटके बिटके बसतील पायाला. जेपी, किती लोकांच्या डालमुंड्या खाशील? तुझी खावो तुझी कना तर पुढच्या वर्षी खावं तो दोन उत्ता. गाईज, जाम लोक बसले तिथे सीन साखरपुडा. तिकडे सीन नवरी बसले पाटावर. आम्हाला खुर्ची नाही भेटली म्हणून आम्ही बघा टेजवर, डायरेक्ट टेजवर. हे बघा.
सुंदर नजारा तुम्हाला भेटेल का कुठे?
कुठेच नाही.
पैसे देऊन पण नाही भेटणार.
भेटत नाही. बर बर, बरी आहेस ना? भूक लागले मला. हाय कर हाय.
वरुण देवताय नमो नमः.
इकडे सीन मस्त
मुलाकडच्या पाच वाजता जरा पटापट.
येशू नाही. हा हा, ही येशू ही बघ.
इकडे जेवायला पहिलाच बसले, तिला वाटतं का भेटेल, असं काही नाही मटणाची
चांगल्या कलिंगराच्या कापा खाल्या निनी. सँडीचा साखरपुडा डेंजर मजा केली बाई. बाबा, जेवण केले की?
नम्रतेच्या आग्रहाची विनंती.
हा, जेवल्याशिवाय कोणी जावं नाही काय. चला उठा इथून सगळी जण. पाहुणे राहून दे भुकाचे. गावांच्याही सगळं संपून टाकायला म्हणजे. नाही
हो.
चला जरा.
यांचा जेवणाचं नाव घेतलं काय
ऋतू बघ कशी बसले.
पाच सुवासिनी मुलाकडच्या यायच्या स्टेजवर.
ए ऋतू, भूक लागली का भूक? चला जेवायला. बस झाला, उठा. ब जेवायला चल ब.
बर्थडे का असतो तुझा?
आम्ही केक जेवण याव कापाला.
ब काही लक्ष नाही दे.
बर्थडे कवा तुझा बर्थडे? हा.
ब किती वर्षाची? 35?
20.
ब चा प्रेम कमी झाले आमच्यावर.
ब असं नको, प्रेम नको कमी होऊन द्याव. आपण जेवायला जाऊ. चला आता, चला गाईज, आता आम्ही जाता जेवायला. ये चला जेवायला चला आपण, चला.
ओम माधवाय नमः. त्यांचं जरा सोडून द्या. गोविंदाय नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः. दोघांनी हात जोडा.
कोण आहे तो? तुला ना माहिती? ब्लॉक कसं लावले तुम्ही?
यांना पण जे या.
हा, कोण होतो भंगा होता तो? ते माहित नाही मला. हे खा, चला सगळं या खा, कलिंगर बिलिंगर खा, खा लवकर.
पुढे ना, पुढे ना. हा, ये या ये ये आयटम बघ.
ये बाई, ये बाई, ये.
सँडी झाला का? ए झाला ना?
या फॅन आले बघा काही हात मिलवाला आले. याला नाचो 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 याला. या ए नाच ए.
छान वाजवलं, खूप मस्त.
चला गाईस, पाणी आलेलं आहे. <laughs> मस्त.
पाणी वाटलं.
पहिले चना ना, चना ना, चना ना, चना ना, चना ना, आम्ही बोलून
झालं का?
पेढे कुठं?
देतो.
रस्सा नसते, चणाला पेढे सोबत पाहिजे.
चण चण हाऊस काही होणार नाही. असा पोट भरून द्यायचा.
सोय कुठं?
बाई मुलाच्या पाया पडून घे.
होय, सोय कुठं?
चण आणल्या मग सोय तर पाहिजे ना.
बघा, साखरेची मंडळी कोण बाकी असतील तर वरती
हे वरती वरती हेच यांना आवरी भूक लागली, यांना आवरी भूक लागली, यांना असं झाले कवा आम्हाला. हे बा, या चालल्या व्हेज खायला.
Makeup artist.
हे मेकअप आर्टिस्ट आहेत. मग डाळिंब बटाटा खा तुम्ही. <laughs> हा
अरे यांना मग काय सांगता होय, भाजी खायची ना, मटणा जरा रस्सा रस्सा का
मुलाच्या करवणीने
हो, मी काय सांगता, मी काय सांगता का, तिकडे मटण नल्या चुकू त्याला सगळी जाणं जाऊन.
मुलीला पेढे आणि साखर वाटण्यासाठी घ्यायची आहे. दोन्हीकडचे व्याही.
<laughs> ए तू येते की नल्या चुकाला? ए
नलींचा गोला करायला.
<laughs>
शी.
ए तुम्ही भाजी खायला चालल्या?
अरे यांचा तोबारी आहे, भाजी खायला चालल्या. हा
या काय गाणं करतान? हा तिकडे मटण, ए तिकडे मटण.
याशो
अरे तुम्ही 2 दिवस राहत नाही भाजी घालायची वर ना, आज चालले ही गाणं करायला. झोपला तिकडे. ते दिवशी आधी गाडी उचलते त्यांची व्हिडिओ बनवायला 10-12 डबं भरून हिने नेलं. हो ना.
नाही नेला असेल भरोसा मला.
आणि प्लस मी व्हिडिओ बनवता हे तिकडे चकत
कशी सांगता, कशी सांगता?
अशी हा मग अरे ती मच्छी पण तल्ली. ए मच्छी पण तल्ली लगेच काढली.
सुरमई लागतो बोलतो बायला, पापलेट सुरमई राज माग.
लय माग, लय माग.
मुलाकडचे व्याही कोण आहे त्याला स्टेजवर या.
मी मी
कोण कोण बाई, मामा.
मी काय म्हणता, ए सांडी, तुझ्या जोरीला जेवायला येऊ का? तुझ्या जोरीला जेवायला येऊ का? मेनू काय मेनू विचार ना वहिनीला. अरे मेनू तर विचार ना तिकडे. नवऱ्याला वेगळा मेनू असते ना.
मी राहते, चल तुला. साखरपुडा संपला, पोट भरून जेवण आलो आता आम्ही चाललो आता घरा.
हा. या. चलो, आता मी निघतो घरा जायला. या.
चला चला चला, इकडं.
हे मेरा दिल का जा. चला बाय बाय. अरे बाबा बाबा बाबा, रास फॅन आहेत रे इकडे बे. चला बाय बाय. फोटो काढू. अरे व्हिडिओ मध्ये आले तर फोटो काय करायचा? अरे तुम्ही टीव्हीला बघा ना उद्या ना.